असंही वाटलं की इथले जे वाघ आहेत, इथले जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, यांनासुद्धा या लढ्यात आणलं पाहिजे, कारण हे त्यांचंही घर तोडतायत. हा त्यांना तर मी ते माझ्या गाण्याच्या माध्यमातून, वाघ देवा म्हणून गाणं आहे, त्या गाण्याच्या माध्यमातून मी एक तुम्हाला ओळ म्हणून दाखवतो. पर्यावरणाचा र सत्यानाश केला वाघ देवा, जंगल वाचवाया तू धावर. आपल्या घराचा र सत्यानाश केला वाघ देवा, जंगल वाचवाया तू धावर. जंगल वाचवाया तू धावर, आपली झाडं वाचवाया तू धावर. वाघ देवा जंगल वाचवाया तू धावर. कळली ही नाही जाना या निसर्गाची महती, हिरवा देव म्हणती ज्याला हे आदिवासी. कळली ही नाही जाना या निसर्गाची महती, हिरवा देव म्हणती ज्याला हे आदिवासी. हिरवाई वाचवाया तू धावर, हिरवाई वाचवाया तू धावर. हिरव्या देवा जंगल वाचवाया तू धावर. आम्ही श्वास घेतो आहे कृपा तुझी ही मोठी, तुझ्यामुळेच आहे जीवित आज सृष्टी. ही सृष्टी वाचवाया तू धावर, आमचं जीवन वाचवाया तू धावर. निसर्ग देवा जंगल वाचवाया तू धावर. तर अशा तऱ्हेने मी प्रयत्न केला की आपल्या गाण्याच्या माध्यमातून हे म्हणावं. आणि ह्या संघर्ष चालू असताना लोकांना एक भीती वाटायची की आपल्याला पोलीस लाठीचार्ज करतील, आपल्यावर केसेस होतील. आणि मग तेव्हा मला वाटलं की थोडं लोकांना बिनधास्त करावं. अरे माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं हे करायचं, माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं हे करायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. गावा शेजारी पडीक रान पिकवलं आदिवाशान, या गुंड हरामखोरान त्याची केली या धूळधान. अरे जर का गुन्हा केला पुन्हा त्याला तेथेच गाडायचं. अरे आज नाही उद्याला मरायचं, मग कशाला माग सरायचं. मला ह्या गाण्याच्या माध्यमातून सांगायचं होतं की आज नाही तर उद्या मरायचंच आहे, पण जरा चांगले मरूया. हां, चांगले मरूया, आपल्याला पर्यावरण वाचव वाचून मरूया, अन्यायाविष विरुद्ध आवाज उठून मरूया. हे गाण्यातून मला लोकांना सांगायचं होतं. मग ह्या गाण्यातून मला मी प्रयत्न केला की लोकं जा जागृत करायसाठी, कारण मी म्हणालो तसं की गाणं खूप इफेक्टिव्ह असतं आणि लोकं गाणं ऐकतात आणि ते गाणं खूप चाललं. त्याबरोबर रॅप आहे त्याच्यामध्ये स्वदेशीचं, हां, मी तर वारली आदिवासी.